जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिल्लक राहील असं ठेवू नका,
RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं आणि भाविक भक्तांचं मनपूर्वक स्वागत.
आपल्याला लागेल तेवढंच घ्या.
पावले चालते पंढरीची वाट. आज या चिखली शहरामध्ये सुखकर्ता जे मंगल कार्यालय जे आहे, सांस्कृतिक भवन बोंद्रे परिवाराचं आहे आणि त्या परिसरामध्ये त्या सांस्कृतिक भवनमध्ये आज आदिशक्ती मुक्ताबाईंची पालखी येथे मुक्कामी आहे.
श्रीहरीचे हा श्लोक म्हटल्याशिवाय कोणीही भोजनाला सुरुवात करणार नाही, याची दक्षता घ्या.
श्लोक झाल्याशिवाय कोणीही जेवण करू नये.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
म्हणा हरे राम हरे राम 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 हरे.
वारकऱ्यांची जी सेवा आहे ती सेवा कशा पद्धतीने या ठिकाणी देत आहे. सरकारी हॉस्पिटलचे जे कर्मचारी आहेत मोरे सर आणि त्यांचा जो सर्व स्टॉफ या ठिकाणी उपलब्ध आहे की वारकऱ्यांनी वारकऱ्यांचा थकवा हा दूर व्हावा त्या दृष्टिकोनातून विविध प्रकारच्या ज्या गोळ्या आहेत, ड्रॉप आहेत, ट्यूब आहे ते या ठिकाणी आणण्यात आलेले आहे.
महाराष्ट्र शासन आरोग्य आरोग्य सेवा यांच्याकडून ग्रामीण रुग्णालय चिखली यांच्या मार्फत हा कार्यक्रम इथे राबवण्यात येत आहे. येथे वारकऱ्यांसाठी सर्व प्रकारचे थकवा दूर होण्यासाठी औषधी उपलब्ध केलेली आहे. त्या डायक्लोफिनॅक आहे, सिट्रोजेल आहे, टॅबलेट आहे, सर्व प्रकारच्या टॅबलेट हे आमच्या ग्रामीण रुग्णालयामार्फत इथे पुरवण्यात येत आहे. सर्व इथं जे वारकरी आहेत त्यांची आम्ही तपासणी करून त्यांना योग्य ते औषध उपचार करत आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही अविरत सेवा आपण या ठिकाणी बोंद्रे परिवाराच्या वतीने
आपल्या चिखली शहरासाठी भाग्य समजतं की आपल्या चिखली शहरामध्ये रेणुका मातेच्या नगरीत दोन पालख्या येतात, एक संत गजानन महाराज आणि मुक्ताबाई. मुक्ताबाई संस्थान एकोणीसशे पंधरावं वर्ष आहे आणि गजानन महाराजांचं जे सेवा जी व्हायची पहिले आमच्या परिवारातर्फे, पण त्यांनी मार्ग बदलल्यामुळे आता ती कोणी येत नाही. त्यामुळे आता एकच पालखी आपली तेवढी मुक्ताबाई संस्थानची आहे आणि पालखी मानाची पालखी आहे. ज्या पाच पालख्या भावनामध्ये जातात ते मुक्ताबाईची संस्थांची पालखी गेल्याशिवाय कोणतेही पंढरपूरमध्ये कार्य होत नाही. त्या पालखीची सेवा चिखलीकरांच्या वतीनं आमच्या कुटुंबाला भेटते हे आम्ही भाग्य समजतो. आणि हे परिवार कधीपासून चालू आहे, हे अखंडपणे अविरत चालू राहील याचं आम्हाला आनंद आहे आणि सेवा करण्याची संधी भेटते त्याबद्दल आम्ही खूप खूप आमचे आभार मानतो.
बोंद्रे बोंद्रे परिवाराच्या वतीने अविरत सेवा अशाच पद्धतीने चालू राहील असं त्यांनी या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे. तर काही हरिभक्त श्याम महाराज आपल्यासोबत आहेत. आता घरी त्याप्रमाणे आज
तर हे अहोभाग्य महोभाग्य वास्तविक पाहता सर्व भक्त पंढरपूरला जातात. त्यामुळे ब्रह्मतीर्थ रामतीर्थ मुक्ताबाईची पालखी सुद्धा पंढरपूरला मोठ्या दर्शनाकरता जाते.
विशेष करून आपल्या चिखली शहरात तिचं पदार्पण होतं आणि सर्व चिखलीकर अतिशय आनंदानं आईसाहेब मुक्ताईचं अतिशय थाटामाटामध्ये या ठिकाणी स्वागत करतात. खास करून आमचे विजय बोंद्रे आणि सर्व सहकारी मंडळी, बोंद्रे परिवार यांच्या वतीने सुद्धा आणि चिखली शहरातील सर्व वारकरी मंडळी हे सुद्धा या दिंडीमध्ये सहभागी होऊन दिंडीच्या दर्शनाचा, सेवेचा आस्वाद घेतो आणि आपल्याला सुद्धा आई साहेब मुक्ताबाईचं दरवर्षी या ठिकाणी दर्शन होतं हे खरोखर.
असंख्य वारकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. लाखो भाविक भक्त या ठिकाणी दर्शन सुद्धा या ठिकाणी घेत आहेत. हे सर्व चित्र आपण RB मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत
मृदुंग घ्या ना, मृदुंग. हा, हे घ्या मृदुंग.
हा असा ताफा आहे, अशा पद्धतीचा आहे हे आपण दिसतोय.
थोडं इकडे या ना, तुम्ही इकडे येऊन
कशा
महाराजचं पण घ्या, हे महाराज घ्या.
आहे काही वारकरी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत की इथून या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड सेवा ते या ठिकाणी पालखीमध्ये देत आहेत. परिवारातील सदस्य आपल्या सोबत आहेत. सेवा किती वर्षापासून देत आहेत?
हे तीनशे पंधरा वर्षापासून चालू आहे. हे तीनशे पंधरा वर्ष.
हे तीनशे पंधरावं वर्ष आहे. पण काय समाधान व्यक्त होतं?
काय बस ही परंपरा चालू झालेली आहे आमच्या पुण्याईने आणि आमच्या वाडवडील जे पुण्याई होती त्या पुण्याईने मुक्ताबाईची जी पालखी आम्हाला मिळालेली आहे, तीच परंपरा आता अखंड अशी चालू आमची हीच प्रार्थना आहे. बाकी आम्हाला काय याच्यातून हे नाही, पण एक समाधान वाटते की आपल्या इथं वारकरी हात धुवून जातात हेच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या कलियुगात अन्नदानापेक्षा पुण्य नाही. ते म्हणजे असं म्हणतात त्याला की अन्नदानासारखं कोणतं पुण्य या जगात मिळत नाही, ते अन्नदान आम्ही करत राहतो. हे अखंड सेवा चालूच राहावी अशी हीच आमची वरच्याला प्रार्थना.
अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे आणि या पद्धतीने अखंड सेवा त्यांनी इथे करणार आहेत असं त्यांनी
तीनशे पंधरा वर्ष पासून आपण सेवा देतो. संत ज्योतिबांपासून संत ही सेवा चालू आहे लगातार. आणि यावर्षी शासनाने अ अ दर्जा दिलेला आहे आई मुक्ताबाईला. तेव्हापासून दोन करोड रुपये शासनाने निधी त्यांना भरपूर करून दिलेला आहे. मी शासनाचे फार फार आभारी आहे. आणि तीनशे पंधरावं वर्ष हे चालू आहे सर.
समाधान व्यक्त होत आहे आपल्याला या ठिकाणी
पूर्ण समाधान व्यक्त होत आहे, काहीच नाही. पूर्ण माऊली आमच्याकडनं करून घेते असं चालू आहे.
अत्यंत या ठिकाणी अखंडपणे या ठिकाणी जी सेवा आहे ती सेवा ते या ठिकाणी ते देत आहेत. मोठे कुटुंब आहे आणि मोठं या ठिकाणी धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये एक चांगलं वापरणारं कुटुंब आहे आणि आई रेणुका मातेच्या संस्थांमध्ये सुद्धा या ठिकाणी विश्वस्त जे आहेत तर तिथं सुद्धा या ठिकाणी धार्मिकतेच्या माध्यमातून ते सेवा देत असतात. अशा पद्धतीचं मोठं कुटुंब आणि त्यांनी आज अनेक वर्षापासूनची जी परंपरा आहे ती कायम ठेवली आहे. सोबत आहे तर अनेक वर्षापासून ते वारी करतायत. तरुणांना काय संदेश देणार वारकरीच्या माध्यमातून?
मुक्तपणे मुक्त शिष्टपणे श्रेष्ठ सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती. ज्या आईसाहेब मुक्ताबाईंच्या पालखी सोहळ्यात आम्ही चालतोय, गेल्या मी तरी तीन वर्ष झाले चालत आहे. अनेक वारकरी, अनेक तरुण मंडळी या वारीमध्ये असतात. खरं तर विशेष असं आहे की या वारीमध्ये जास्तीत जास्त तरुणांचा भाग आहे आणि तरुणांसाठी विशेष आणखी एक सांगायचं झाल्यास मी तरुणांना विनंती करतो की आणखी पुढे जास्तीत जास्त संख्येने तरुणांची उपस्थिती इथं राहावी, हीच विनंती तरुणांना मी करतो.
शालेय जीवनामध्ये जशा पद्धतीने शिक्षणाचे धडे विद्यार्थी या ठिकाणी घेतोय, वारकरी संप्रदायाचे धडे सुद्धा या ठिकाणी मुलांनी घ्यावे का?
हो हो नक्की घ्यावी. कारण की कसं आहे, ज्या ज्याप्रमाणे आपल्याला वारकऱ्याला तरुणाला शालेय शिक्षणाची गरज असते, त्याचप्रमाणे तरुणाला वारकरी संप्रदायाची जोड म्हणून करावी. त्याने गीता, गाथा, ज्ञानेश्वरी हे वाचाव्या. कारण की ज्ञानेश्वरी हा ग्रंथ तरुणांसाठी निर्माण केला ज्ञानोबरांनी. वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानोबरांनी ग्रंथ ज्ञानेश्वरी लिहिला. तर ज्ञानेश्वरी हा ग्रंथ तरुणांसाठी आहे, म्हणून तरुणांनी हा ग्रंथ वाचावा, संप्रदायात यावे तरुणांनी.
मित्रांनो, जास्तीत जास्त संख्येने सांप्रदायिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी यावं असं त्यांच्या बोलण्यातून दिसून आलेलं आहे. आदिशक्ती मुक्ताबाईंची पालखी इथे आलेली आहे आणि महाराज आपल्या सोबत आहे. साहेब, किती वर्षापासून ही सेवा या ठिकाणी?
त्यामध्ये
वेगवेगळ्या पद्धतीने सेवा
चालू दिंडीमध्ये जवळजवळ बारा ते
आदिशक्ती मुक्ताबाईंच्या पालखीला बऱ्याच वर्षापासून आलेले आहेत आणि येत आहेत. हजारो वारकरी इथे दाखल झालेले आहेत आणि दाखल होत असताना महाप्रसादाचा लाभ सुद्धा ते घेत आहेत.